तर तुम्ही बघू शकता.
ये देखो गाव आलो सुनो.
अति दाट शक्यता आहे तरी शेतकऱ्याने आम्हाला गंडवलेला आहे. शेतकरी काय म्हणले माहिती आहे का तुम्हाला सांग
हत्यार कुठं आहे? इळा कुठं आहे तुमचा?
हो का?
हे बी लोकांचाच आहे का तुमचंच आहे?
मागून घेतला हात मागून घेतला.
तर नमस्कार मित्रांनो तर आज आलता तुम्हाला काल सांगितलं सोयाबीन काढायला जायचंय. तर आज सोयाबीन काढायला आलो. तर अं, सकाळ सकाळचं नियोजन आता आज दोन तीन एकर काढलेलं आहे. हो का ही आम्ही दोघं जण आलता सकाळी.
अं, नमस्कार तरी मी अनिकेत बोलतोय.
आणि काय
तर तुम्ही बघू शकता आज सोयाबीनकडे आलतो आम्ही हो.
फुल कष्ट
सोयाबीन काढलेले आहे तीन एकर काढलेले आहे वातावरण झालं आहे ह्याचं उन्हाचं. उन्हात ऊन चपकल्यामुळे कसं पाऊस यायची नव्वद टक्के शक्यता आहे पाऊस यायची.
म्हणजे
दाट शक्यता.
दाट म्हणजे अति दाट शक्यता आहे तरी शेतकऱ्याने आम्हाला गंडवलेला आहे. शेतकरी काय म्हणले माहिती आहे का तुम्हाला सांगतो थांबा जवळ येऊन हो. शेतकरी आम्हाला काय म्हणले माहिती आहे का? गवत नाही काय नाही म्हणले एक नंबर आहे सगळं कोरड आहे म्हणले हो. तिकडं तर अर्ध चि- तिकडं तर अर्ध चिखल आहे हो जर तुम्ही गवत बघू शकता धोका इकडे बघा
इथं आम्ही हुडकून सोयाबीन काढले ए कॅमेरा फिरवा पलटी करा कॅमेरा
थांबा थांबा.
गवत धोका ओ का तरी गवत बघू शकता तुम्ही
ब गवत हो का
गवतात हुडकून सोयाबीन काढली आम्ही
आम्हाला शेतकऱ्यांना गुपचूप गुपचूप सांगितलं की म्हणले काय म्हणले माहिती आहे का? गवत नाही काय नाही म्हणले या म्हणले नंबर एक रान आहे म्हणले चिखल नाही काय नाही. तिकडं तर तिकडं तर चिखल होतं लय. काय सांगायचं तुम्हाला?
हं, तु- तुमचं काय आहे म्हणणं सर?
आम्ही काय गवतातून हुडकून सोयाबीन काढले.
गवतात हुडकून सोयाबीन काढायला.
हम्म बिचाऱ्याने कसे द्यायचे पैसे सांगा बरं
बरं तुमचं रोजगार हमी काय कसं तुम्ही कसं नियोजन आहे तुमचं नेमकं शेती वगैरे आहे का नाही तुम्हाला?
आमचं शेती आहे थोडी आहे.
किती आहे?
दोन अडीच एकर.
दोन अडीच एकर आहे का?
हम्म.
तुमच्या शेतात नाही का सोयाबीन नाही का पूर्वगणना ऊस आहे म्हणा की तुमचा मग होय.
आपल्याकडे नाही पूर्व घरना हम्म. ऊस आहे सगळा ऊस
तुमचा हत्यार कुठं आहे? इळा कुठं आहे तुमचा?
हो का?
हे बी लोकांचाच आहे का तुमचंच आहे?
मागून घेतला हात मागून घेतला ही मागून घेतलंय.
होय. ना
बसून काय करावं म्हणलं घरी बी कर म्हणा झालं तर चरबी लोंबायली होती म्हणून.
<laughs> कष्ट तर करावंच लागते तो कष्ट करावं नाही तो का आमचा ते मुकादम आमचा तो का तिकडे हुड
कष्ट तर कष्ट नाही नाही हो कष्ट केल्याशिवाय नाही बरं का तर आमचे मुकादम बघू शकता आमचे
हम्म, ती मुकदम आहे
सगळ्याच्या महाग जे राहिले त्याची बारीक चिरी गोळा करत सगळे तो आमचे मुकादम इकडे इकडे मुकादम बघू शकता तुम्ही.
डबल डबल बंद कर बंद कर बंद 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 कर.
सगळ्याच्या माग हा.
तर तर आम्हाला मुकादमाने सध्या म्हणले गवत नाही काय नाही म्हणले. मुकादमाने सध्या आम्हाला फसवलेलं आहे. तर आमचे आता कोण की उदय करणार कोण सध्या माणूस नाही काय सांगायचं तुम्हाला? एक तर मुकादम मुकादमाचे माणसं असल्यामुळे त्यांची पात लागली.
कसं आहे शेतकऱ्याची वर्दळ येऊन राहिले साहिले काढायला चालू आहे.
हा ही मुकादमाचं कामच असते ना काढायचं.
तर आम्हाला किती फसवले तुम्ही बघू शकता इकडं इकडे बघू शकता तुम्ही.
सोयाबीन सर्वे सर्वा
तर इकडे कसं काढायचं तुम्ही बघू शकता इकडे जावा ना
नाही नाही इकडं आहे थोडा थोडा म्हणजे लयच आहे म्हणा.
हीच आहे किडा नाही.
हा बा लय तर नाही वावरात.
लय बेजारी काय सांगायचं तुम्हाला गरीब वाईट असते त्यामुळे जरा काम धंदे करावं लागतो तो नाहीतर काय आम्ही असं कामाला यावं ग. ए, तर आहे ते बोलतो आम्ही तसले
फुल माज
पण ह्या माणसाच्या मला लय किव वाटे लोकाचा येळा घेऊन लोकाचं हे हातातलं घेऊन कष्ट चालू आहेत भाऊचे.
डुप्लिकेट आपलं काय
दीड हजार बदलीवाला आता सोयाबीन काढायला लागले ड्रायव्हर माणूस अरे यार बदली मागते सतराशे
हा तर ही ड्रायव्हर माणूस आहे तरी पण सोयाबीनचा नाद सोडला नाही भाऊ ना
आपलं काय आपलं फिरतो गोळा करू
रुपये लोक म्हणते
होय भाऊ.
पाणी गोळा करलो तुटका मार का
लोक म्हणते बाराशे रुपये त्याच्यामुळे सोयाबीन काढायला
आणि ही सतराशे घेते का?
हा?
आपली गरिबीच आहे ना तशी.
गरीब आहे का तशी? तर
खायला लागते म्हणून सतराशे मागते ही
जाऊ द्या काय काय पोटासाठी मागत असेल ना. करीन ती खाई ना का भाऊ?
हो काही शेट आहे त्यांच्याकडे होतो कामाला मी
बघा शे- शेठचं म्हणणं काय आलं?
बावीस हजार फाईन भरायला लावली
ड्रायव्हरची मायणी दिली. हे तर ढिगाऱ्याच नियोजन चालू आहे.
ढिगारा बघा तुम्ही हा, तुम्ही बघून थांबून ढिगारा बघून जाऊ ढिगारा कसा असते मला रस्ता बघा तर तुम्ही यांचा कसा असतो ढिगारा.
चवळ कुठं आहे चवळ? चवळ इकडं आहे. इथं करावं लागेल नियोजन आता.
काय करत होता तकडा आला का नका हे बाजू
इथंच करायचं ढिगारा गोळा.
आणला सवळ आणला
वारा सुटलाय का
गोळा करावा लागेल. तर बघा ही आपल्या टोळीतला निचड माणूस आहे.
नमस्कार.
हो का बघा.
समजातला चर हो तर बाबा.
ही दोघ जण आहेत.
डोळे बाय का ह्यानं का?
ही दोघ जण निचाड माणसं.
माझ्या म्हणजे जास्त फुकट चेन म्हणून ह्यांचं आम्ही टोपण नाव टाकलेलं आहे.
टोपण नाव आहे का?
हा
कसा आहे नात करते का? कसं वाटेल तुम्हाला आज नेमकं?
कसं वाटायला नाद करते काय? ही हात ही येळा. हे हातानं वाढायचं हे न धरायचं.
माझा खाली पडला या
ह, आज मग पैसा आहे म्हणा की मग.
फुल पैसा.
फुल
फुल पैसा फुल फुल माज मोडणार इथं.
आज एकशे एकशे दहा रुपये एका माणसाला हाजरी पडली आहे.
फुल मास <laughs> एकशे दहा रुपये नसते भाऊ. करोडोचा खेळ आहे. हा जमते चला. गोळा करू. तर हो का कालवा बघा मित्रांनो हो का. बघा आम्ही दोघं ढिगाऱ्यावर आहो. हे आणि एक मी मेंबर ढिगाऱ्यावर हो का गोळा करा किती पब्लिक आहे बघा हो का.
तर तुम्ही बघू शकता
ये देखो गाव आलो सुनो.
हो, इकडे, इकडे, इकडे माणसं.
हा इकडे इकडे
इथं आमच्या टोळीत अशा बाया आहेत हो. हो, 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 हो. तोंड अरे लय बेकार तोंड इतकं बोलते तर का मला तर काय नुसतं गड्याच्या जीवावरच काम हो पण बोल नाही बाबा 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 अति बोलणं नुसतं घामच माणसाला थरकाप सुटते बोलणं ऐकून खरंच म्हणतो तरी मी.
ए तस तसलं नको बोल. बघा हे.
तरी आम्ही सकाळी तिघ जण आलतो.
हम्म.
ही अजित पवार अनिकेत पवार मी आलतो.
तरी.
चला चला इकडे.